नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोर घातांकाचा एक नवीन प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, 2चा 22वा घातांक गुणिले 3चा 33वा घातांक. आता आपला जो पहिला नियम आहे घातांकाचा मुलांनो, त्याच्यामध्ये पाया समान पाहिजे असतो आपल्याला, बरोबर? पण इथं पाया समान नाहीये. पाया समान नसेल तर घातांक एकतर सारखा पाहिजे, तर तो पण या ठिकाणी नाहीये. तर अशा वेळेस काय करायचं मुलांनो पहा, मग हा जो 2चा तुम्हाला 22वा घातांक दिलाय, मग मी याला काय रूपांतर करू शकतो, 2 गुणिले 11, म्हणजे 11 दोन्ही किती होतंय 22, गुणिले 3च्या डोक्यावर 33वा आहे म्हणजे 3 गुणिले 11, म्हणजे त्याची पण आपण काय केलेली आहे, फोड पाडलेली आहे 11 3 33 मध्ये. तर मग काय करायचं मुलांनो पहा, आता आपल्याकडे घातांकाचा नियम आहे, ए चा एमवा घातांक गुणिले त्याचा एनवा घातांक जर असेल तर आपल्याला काय करायचं आहे, घातांकाला जर घात असेल तर त्यांचा गुणाकार केला जातो, म्हणजे एम ए चा एम गुणिले काय होणार आहे, एन घातांक त्या ठिकाणी होणार आहे. तर मुलांना मग काय केलेलं आहे, इथे जो गुणाकारामध्ये नंबर तुम्हाला दिलेला आहे, तर आपण काय करायचंय, हा जो 2चा पहिल्यांदा दुसरा घातांक लिहिलाय आणि त्याच्या डोक्यावर कितवा घातांक, 11 घातांक, त्याला गुणिले परत 3च्या डोक्यावर हा तिसरा लिहिलाय आणि त्याच्या डोक्यावर काय केलंय मी घातांक 11वा घेतलाय, म्हणजे जो सगळ्या डोक्यावरचा घातांक आहे दोघांचा तो 11 11 आपण सारखा करून घेतलाय. तर मुलांना मग 2चा दुसरा घातांक 4 असतो गुणिले 3चा तिसरा घातांक किती असतो, 27 असतो, आणि त्या दोघांच्या डोक्यावर कितवा घातांक आहे आता उरलेला 11वा घातांक आहे. मग आपला एक घातांकाचा नियम आहे की ए गुणिले बी त्याचा जर यमवा घातांक असेल, म्हणजे घातांक सारखा आणि पाया वेगवेगळा असेल, तर आपण काय करतो, हा जो पाया आहे त्याला तो जो सेम घातांक आहे तो दोघांना पण आपण काय करतो, देऊन टाकतो, म्हणजे ए चा पण यमवा गुणिले बी चा पण यमवा. मग आपलं जे आलेलं उत्तर आहे ते ह्या फॉर्मॅटमध्ये आहे, तिथून आपल्याला ते याच्यामध्ये तयार करून घ्यायचं. म्हणजे काय होईल मुलांना, मग 4 आणि 27 हे दोघं कंसामध्ये येतील आणि त्याचा कितवा घातांक झालाय, 11वा घातांक. मग 4 आणि 27 या दोघांचा गुणाकार करून घ्या, 4 7 28, 7 4 2, 4 2 8, 8 2 10, म्हणजे 108. आणि ह्या दोघा 108 चा कितवा घातांक झालेला आहे, 11वा घातांक झालेला आहे. अशा प्रकारे हा प्रश्न आपल्याला काय करायचा आहे मुलांनो, सोडवायचा आहे. धन्यवाद.